सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांनी फलटण नगर परिषदेचे माजी नगरसेवक तथा क्रांतीसूर्य प्रतिष्ठानचे अध्यक्ष मिलिंद अप्पा नेवसे यांना दिल्या शुभेच्छा. यावेळी फलटण नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष पांडुरंग गुंजवडे, श्रीराम सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन डॉक्टर बाळासाहेब शेंडे इत्यादी मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते. मिलिंद नेवसे यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र राज्य विधान परिषदेचे माजी सभापती तथा आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, आमदार दीपक चव्हाण यांनी दूरध्वनीद्वारे शुभेच्छा दिल्या आहेत. तर फलटण नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष नितीन भैया भोसले, आस्था टाइम्सचे कार्यकारी संपादक दादासाहेब चोरमले, कोळकीचे माजी सरपंच दत्तोपंत अण्णा शिंदे, पंचायत समितीचे माजी उपसभापती विवेक शिंदे, ॲडव्होकेट ऋषिकेश काशीद, दैनिक स्थैर्यचे संपादक प्रसन्न रुद्रभटे, उद्योजक कुणाल खलाटे, महात्मा फुले समता परिषदेचे जिल्हाध्यक्ष दशरथ फुले, श्रीराम सहकारी साखर कारखान्याचे संचालक महादेव माने, फलटण नगर परिषदेचे माजी नगरसेवक नंदकुमार घाडगे, फलटण नगर परिषदेचे नगरसेवक सचिन अहिवळे, फलटण शहर भाजपचे माजी अध्यक्ष अमोल सस्ते, फलटण नगर परिषदेचे माजी नगरसेवक अजय माळवे, चेअरमन सुधीर अहिवळे, प्रसिद्ध कॉन्ट्रॅक्टर दयानंद बेळगावकर, कॉन्ट्रॅक्टर वैभव जाधव, कॉन्ट्रॅक्टर टिल्लू जाधव, नगर परिषद शिक्षण मंडळाचे माजी सभापती किशोर तारळकर, कॉन्ट्रॅक्टर चंदन साळुंखे, व्यापारी संघटनेचे अनुप शहा वडुजकर, बाहुबली कोठारी, राजेश शहा, अखिल ब्राह्मण मध्यवर्ती संस्थेचे पदाधिकारी विजय ताथवडकर, नंदकुमार केसरकर, वैभव विष्णुप्रद, चंद्रशेखर दाणी, कॉन्ट्रॅक्टर गणेश खलाटे, फलटण पंचायत समितीची माजी कार्यकारी अभियंता सुनील गरुड, डॉक्टर श्रीकांत मोहिते, सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे माजी विभागीय अधिकारी अविनाश खलाटे, मनोहर गायकवाड, दत्तराज थोरात, प्रसिद्ध बागायतदार कल्याण काटे, अनिल पवार, किरण साळुंखे, गुंजवटे सर, अतुल गांधी, धनंजय कुलकर्णी, दिलीप शिंदे, दिलीप सस्ते, फलटण नगर परिषदेचे माजी नगरसेवक तुकाराम गायकवाड, फलटण बिल्डर असोसिएशनचे अध्यक्ष किरण दंडिले, पंचायत समितीचे माजी सभापती सागर कांबळे, संजय गांधी निराधार योजनेचे सदस्य तथा फलटण पंचायत समितीचे माजी सदस्य दिलीपराव अडसूळ, कोळकीचे माजी सरपंच कुंडलिकराव नाळे, प्रसिद्ध व्यापारी सचिन घाडगे, रिक्षा असोसिएशनचे हरिभाऊ महामुलकर, निखिल डोंबे इत्यादी मान्यवरांनी प्रत्यक्ष भेटून शुभेच्छा दिल्या आहेत.